नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळांतर्गत जळगाव विभाग येथे जे आहे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या भरतीसंदर्भात अधिक अशी माहिती. यामध्ये 2025 2026 या एका वर्षाच्या कालावधीसाठी त्यांना अप्रेंटिसची भरती करायची आहे. तर यामध्ये जे आहे मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहील. ऑफलाईन अर्ज जेव्हा तुम्ही सादर करायला जाल तर तेव्हा तुम्हाला एक अर्जाचं शुल्क भरावं लागेल. यामध्ये जे आहे तुम्हाला जातीच्या दाखल्याचे झेरॉक्स प्रत सादर करून तसेच आधार कार्ड दाखवून जे आहे हे शुल्क तुम्हाला भरावं लागेल. ज्यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी 590 रुपये तर राखीव प्रवर्गासाठी 295 रुपये इतकं शुल्क यामध्ये जे आहे आकारण्यात येणार आहे. हे शुल्क स्वीकारल्यानंतर तुम्हाला त्याची जे आहे पावतीसुद्धा दिली जाणार आहे. ती पावती तुम्हाला ऑफलाईन अर्जासोबत जोडून सादर करणे गरजेचं राहणार आहे. आता आपण याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया मित्रांनो. यामध्ये खालील प्रकारच्या व्हॅकन्सीज त्यांनी दिलेल्या आहे, ज्यामध्ये मेकॅनिक मोटर व्हेकल या ट्रेडच्या 55 जागा आहे, शीट मेटल वर्कर ट्रेडच्या 60 जागा आहे, mechanic auto electrical and electronics ट्रेडच्या 30 जागा आहे, वेल्डरच्या 20 जागा आहे, पेंटरच्या 6, डिझेल मेकॅनिकच्या 70, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग मेकॅनिकच्या 10 आणि इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकच्या 10 रिक्त जागा आहे. यामध्ये संबंधित ट्रेडमध्ये तुमचा ITI जो आहे हा उत्तीर्ण असला पाहिजे. वयोमर्यादा जर बघितली तर ITI उमेदवारासाठी उमेदवाराचं जे वय आहे हे कमीत कमी 16 वर्ष, जास्तीत जास्त 33 वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी वयोमर्यादा जी आहे ही 5 वर्षासाठी शिथिल करण्यात आलेली आहे. यामध्ये अप्रेंटिस भरतीचा जो काही कालावधी आहे हा एका वर्षाचा राहील. यासोबतच इंजिनिअरिंग आणि डिप्लोमा ग्रॅज्युएट उमेदवारासाठी सुद्धा यामध्ये अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग किंवा तुमचा डिप्लोमा झाला असेल तर तुम्ही MHRD NATS या पोर्टलवरती जे आहे ऑनलाईन अर्ज करू शकता. यामध्ये उमेदवाराचं जे वय आहे हे किमान 18 वर्ष, जास्तीत जास्त 33 वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी 5 वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. यामध्ये उमेदवार जे आहे हे जिल्हा रोजगार व स्वयंरोजगार कार्यालय यांच्याकडे त्यांची नोंदणी केलेली असणे गरजेचं आहे. म्हणजेच तुमचं महास्वयं या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन कंप्लीट असलं पाहिजे. यामध्ये जे काही इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा ग्रॅज्युएट उमेदवार आहे त्यांनी जे आहे ही परीक्षा जी आहे ती जो त्यांचा कोर्स आहे तो उत्तीर्ण होऊन 3 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला असेल तर असे उमेदवार यामध्ये अर्ज करू शकत नाही. त्यामुळे 3 वर्षाच्या आतमध्ये डिग्री किंवा डिप्लोमा तुमचा जर पासआउट झाले असाल तर त्यामध्ये तुम्ही अर्ज करू शकता असं त्यांनी यामध्ये नमूद केलेलं आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो, खाली त्यांनी सांगितलं आहे की खालील प्रकारचे कागदपत्र जे आहे तुम्हाला संबंधित ठिकाणी सादर करणे गरजेचं राहील. यामध्ये जे आहे तुम्हाला जो काही ऑफलाईन अर्जाचा जो नमुना आहे तो तुम्हाला रोखपाल लेखाशाखा विभागीय कार्यालय राज्य परिवहन जळगाव येथे जे आहे या ठिकाणी भेटणार आहे. यामध्ये तुम्हाला 3 मार्च 2025पर्यंत जे आहे ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहील. यासोबतच तुम्हाला ऑनलाईन ट्रेडनुसार सुद्धा अप्लाय करणे गरजेचं आहे. यामध्ये तुम्हाला खालील प्रकारचे कागदपत्र सादर करावे लागतील, ज्यामध्ये तुमचा छापील अर्ज, त्यानंतर शुल्क भरल्याची पावती, ऑनलाईन अर्ज, त्यानंतर TC किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट, 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कलिस्ट, ITIचे पहिल्या व दुसऱ्या सेमिस्टरचे मार्कशीट किंवा ऑल सेमिस्टरचे मार्कशीट, NCVTचं सर्टिफिकेट, त्यानंतर caste certificate, domicile, non creamy layer किंवा EWS certificate असेल तर ते, आधार कार्ड अशा प्रकारचे कागदपत्राचे झेरॉक्स प्रती तुम्हाला सादर करणे गरजेचं राहील. यामध्ये तुमचा जो काही अर्ज आहे हा विहित नमुन्यातील अर्ज महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ जळगाव विभाग येथे शनिवार, रविवार व सुट्टीचे दिवस सोडून जे आहे 3 मार्च 2025पर्यंत तुम्ही नेऊन देऊ शकता. यामध्ये सकाळी 11 ते दुपारी 1 या वाजेपर्यंत तुमचे जे अर्ज जे आहे हे मिळणार आहे आणि त्याच कालावधीमध्ये जे आहे सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुमचे जे अर्ज आहे हे स्वीकारले जातील. यामध्ये पत्ता इथे दिलेला आहे, पिनकोडसहित दिलेला आहे मित्रांनो पत्ता, तर तुम्ही इथे बघू शकता. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ विभागीय कार्यालय जळगाव विभाग जळगाव, नवीन बसस्थानकाच्या वर, जिल्हा पेठ, जळगाव 425001. यासाठी जी काही जाहिरात आहे ही जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. तसेच यासाठी ऑनलाईन अप्लायसुद्धा करू शकता. जर तुम्हाला अडचण जात असेल तर तुम्ही खाली कमेंट करून नक्की सांगा, नक्की हेल्प करण्याचा प्रयत्न केला जाईल. तर मित्रांनो भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.